आज शनिवार 24 फेब्रुवारी 2024. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर व आपल्या वैऱ्यांचा द्वेष कर असे सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हास सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यांवर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा, अशासाठी की तुम्ही आपल्या स्वर्गातील पित्याचे पुत्र व्हावे. कारण तो वाईटावर व चांगल्यावर आपला सूर्य उगवतो आणि नीतिमानांवर व अनितिमानांवर पाऊस पाडतो. कारण जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती केली तर तुमचे प्रतिफळ काय? जकातदारही तसेच करतात ना? आणि तुम्ही आपल्या बंधुजनांना मात्र प्रणाम करीत असला तर त्यात विशेष ते काय करता? परराष्ट्रीयही तसेच करतात ना? यास्तव जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. चिंतन. परमेश्वर सर्व लोकांवर प्रेम करणारा परमेश्वर आहे हे प्रभू येशू आपणास शिकवतो. जे चांगले जीवन जगतात आणि जे वाईट जीवन जगतात अशा सर्वांना परमेश्वर आपल्या जवळ करतो आणि पापी जनांना सुधारण्याची संधी देतो. परमेश्वर आपले सर्वोच्च कल्याण शोधतो आणि आपण इतरांचे देखील भले करावे याची शिकवण देतो. अगदी जे आपला द्वेष करतात त्यांच्यावर आपण प्रेम करावे आणि जे आपला छळ करतात त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करावी अशी जगावेगळी शिकवण प्रभू येशू ख्रिस्त आपणास देतो. आपल्याबरोबर कृतघ्न आणि स्वार्थवृत्तीने वागणाऱ्या लोकांबरोबर देखील आपण प्रेमाने व दयेने वागावे असे प्रभू येशू आपणास सांगतो. न्याय आणि दयेच्या जुन्या नियमांना प्रभू येशू एक नवीन अर्थ प्राप्त करून देतो आणि आपण सर्वजण परमेश्वराच्या प्रतिमेप्रमाणे निर्माण केलेले असल्याकारणाने आपणास तुमचा स्वर्गीय पिता जसा पूर्ण आहे तसे तुम्हीही पूर्ण व्हा असे प्रभू येशू आव्हान करतो. परमेश्वर आपणास परिपक्व आणि परिपूर्ण होण्यासाठी म्हणजे खऱ्या अर्थाने त्याच्यासारखे होण्यासाठी बोलावत आहे. परमेश्वराच्या ह्या आव्हानाला माझा प्रतिसाद काय आहे?